सणासुदीच्या दिवसांमध्ये ना एक वेगळीच व्हाईब्स असते, ती म्हणजे हॅपी व्हाईब. हे दिवस नवचैतन्य घेऊन येतात आणि यामध्ये प्रसाद बनवण्यात किंवा नैवेद्य बनवण्यात आणि सेलिब्रेशन वगैरे करण्यामध्ये कसा टाईम जातो ना ते समजत नाही आणि घरातील वातावरण एकदम प्रसन्न राहते. तर आज मी नैवेद्यामध्ये बनवणार आहे जोड gavhachiKhir. अर्थातच ही खीर सगळ्यांच्या घरी बनली जाते. महाराष्ट्रामध्ये ही खीर खूप लोकप्रिय आहे. तर मला सर्दी झाल्याने माझा आवाज वेगळा येत आहे. I hope तुम्ही मला सर्वजण समजून घेताल. तर इथं मी एक वाटी गहू चार वाटी गरम पाण्यामध्ये भिजवले होते. एक तासासाठी भिजवले होते, भिजवून ठेवले होते. पाणी तेवढंही गरम नव्हतं, कोमट पाण्यामध्ये एक वाटी गहू मी भिजवून ठेवले होते. त्यानंतर एक तासाने हे गहू एकदम मऊ असे भिजलेले होते, कारण ते गो कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेले त्यामुळं. त्यानंतर आता मी हे गहू कुकरला सात ते आठ शिट्ट्यासाठी लावणार आहे, म्हणजेच ते शिजवून घेणार आहे. खूप जास्त शिजवायचं आहे, अगदी लोण्याप्रमाणे गहू शिजले पाहिजेत. तर मी सगळे गहू कुकरमध्ये टाकून घेतले, त्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ॲड केलं आणि दुसरं काहीही न ॲड करता कुकरला मी हे गहू लावून घेतले आणि त्याच्या सात ते आठ शिट्ट्या काढल्या. आता त्यानंतर पुढची प्रोसेस, मी इथं घेतलेली आहे बडीशोप, म्हणजे सोप आपण जी नॉर्मली खातो ती. त्यामध्ये पण दोन टाईप असतात, एक बारीक आणि एक मोठी. तर मी मोठी घेतलेली आहे, न भाजलेली, जी की मी भाजून घेत आहे. तर चार चमचे सोफ आणि दोन चार वेलदोडे मी त्यामध्ये टाकलेले आणि ते भाजून घेतलेले. नंतर त्याची मिक्सरला पावडर बनवून घेतली. पावडर तेवढीही बारीक नाही बनवली, थोडंफार मोठंच ठेवलं होतं ते. आता इथं पाहू शकता तुम्ही गहू कसे शिजलेले आहेत आणि हे गहू स्पेशल खिरीचेच गहू आहेत, म्हणजे जोड गहू डीमार्टला इझिली अवेलेबल असतात हे गहू, किंवा कुठेही मिळून जातील. मग इथं जर आपण नॉर्मल पीठ कर करायला जे यूज करतो ते जर गहू यूज करत असाल तर त्याची प्रोसेस वेगळी राहील, त्याला खूप वेळ लागतो खीर बनवायला. पण हे गहू स्पेशली खिरीचे असल्याने ह्याची खीर अगदी इझिली बनून जाते. तर आता ते झालेलं आहे शिजून, ते मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. मी डायरेक्टली ते कढईमध्येच काढून घेतलेलं आहे. आता त्या गव्हामध्ये शिजलेला आहे मी घातलेला आहे दोन वाटी गूळ, त्यानंतर काही खारकीचे काप, नंतर काही मनुके, काही बदामाचे काप, ओला नारळ खिसलेला तो घातलेला आहे. आणि त्यानंतर जी पावडर बनवून ठेवलेली होती सोफ आणि वेलदोड्याची ती ॲड केलेली आहे. आता हे सर्व ॲड करून मी छान मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये नंतर आणखीन दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. नंतर मला आणखीन शिजवताना एक ग्लास पाणी ॲडिशनल लागलं होतं, पण मी ते नंतर ॲड करून घेतलं. तर आता हे झाकून वीस ते पंचवीस मिनिट शिजवून घ्यायचं आहे, तरच त्या खिरीला टेक्स्चर आणि चव एकदम authentic येते. तर इथं मी वीस ते पंचवीस मिनिट ती खीर छान बारीक गॅसवर शिजवून घेतली. अधूनमधून मी ताट काढून उघडून पण पाहिलं जेणेकरून खाली लागू नये, पण कढई जाड असल्याने अजिबात खाली लागलं नाही.
त्यानंतर मग मी ही एका बाऊलमध्ये आता प्रसादासाठी काढून घेते आहे. खीर तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेली आहे आणि हे गहू यूज केल्याने खीर खरंच खूप छान होते. आता सगळ्यात पहिले काम ganpati बाप्पाला प्रसाद दाखवणे आणि त्यानंतर तो प्रसाद आपण ग्रहण करणे. अर्थातच खाताना त्यामध्ये थोडंसं दूध आणि तूप मिक्स केलं तर त्याची चव आणखीन वाढते. तर इथं माझी ganpati बाप्पाची आरतीचा पण टाईम झालेलाच होता. नंतर आरती करून घेतली, प्रसाद दाखवला. तुम्ही पण असे गहू विकत आणा आणि त्याची खीर बनवा, खरंच खूप इझिली बनते आणि टेस्टला पण एकदम छान होते. एकदम इझी रेसिपी आहे. फक्त गहू भिजवायचे गरम पाण्यामध्ये, एकास चार प्रमाण घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये सर्व आपल्या आवडतीचे पदार्थ घालायचे, म्हणजेच गूळ एक वाटीला दोन वाटी घालायचा आणि नंतर सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करून फक्त वीस मिनिटे शिजवायचे आहे. इतकी इझी रेसिपी आहे, तुम्ही कोणीही अगदी सहज करू शकाल इतकी. तर ही खीर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि हो, याच गव्हापासून ही खीर ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास रेस व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.